रामकृष्ण हरी मंडळी, कोंकणी जीवन या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आम्ही आलोय बघा, इथे आमची एक 4 गुंठा जागा आहे, ही छोटीशी एक इथे बाग आहे. तर आम्हाला त्याच्यातला आत्ता गवताची साफसफाई करायची आहे. तर आम्ही आलोय आत्ता बघा, आमचं एक हे मशीन आहे. तर हे पूर्ण ॲक्टिवेट कसं करायचं आहे चालू होण्याच्या पूर्वी ते आपण आता बघूया. तर मी बघा पहिल्यांदा मशीनमध्ये ऑइल घेतोय, ऑइल आणि पेट्रोल. हे बघा कोरं पेट्रोल आहे, त्याच्यात ऑइल आहे. ते पहिल्यांदा ऑइल टाकून घेऊया. हे बघा ऑइल, त्याच्यात मी आता ऑइल टाकतोय. ही छोटी 2 बुचं म्हणजे 20 ml पर्यंत 1 लिटरला ऑइल टाकतोय. अशा प्रकारे बघा. आता हे मी पेट्रोल घेतोय भरून बघा जवळ. हे बघा टाकी फुल केले, अर्धा लिटर, कमीत कमी अर्धा लिटर पेट्रोलची टाकी आहे ती. आणि पेट्रोल टाकल्याच्या नंतर ना हे बघा इथे मशीनला बलून आहे. हा बघा इथे पुढच्या बाजूला बलून आहे. हा बलून जरासा प्रेस करून हे बघा त्याच्यात पहिल्यांदा पेट्रोल आलं पाहिजे. हे असं आलेलं आहे, म्हणजे आता पेट्रोल तर झालेलं आहे. आता आपण पुढे जी बॉबिन म्हणजे गवत मारण्यासाठी जो धागा वापरतो ना, हा बघा तो कसा भरायचा ना तो बघूया आपण. मित्रांनो मी आता बॉबिन काढतोय, दोन बाजूला दोन हे आहेत बघा, इथे क्लिप सारखा आहे, ते असं दाबला ना, हे बघा हे वरचा, त्यानंतर आतली बॉबिन आहे, हे बघा अशी येते. आणि आत्ता हा जो धागा आहे तो त्याला व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे. हे बघा मी जरा तो अडकण्यासाठी कसं करतोय बघा, हे बघा म्हणजे थोडा बँड झाला ना की व्यवस्थित तो राहतो. हे असं घेतलंय थोडा वाकवून, हे बघा याच्यात आत्ता हे मी असं करतो, हे बघा हे ते होल आहे, हे बघा आत त्याला अशी ही गोल अशी सावकाश फिरवून घेतली ना, दोन भागात ते बसवायचे. हा एक मी पहिला भाग भरतोय असा, हे बघा असं होणार आता.
तर मित्रांनो हे बघा, मी बॉबिन आहे ना ती पूर्ण ही बघा दोन भागात कशी धागा बसवून घेतलाय तो. आता ही तयार झालेली आहे बसवून. हे आता याला फिट करायची. हे बघा स्प्रिंग आहे आतमध्ये, हे बघा कशा पद्धतीनं फिट होते ती बघा. हे बघा, त्या खाचीतच घेतलाय मी दोरा घालून आणि हा इकडचा दोरा आहे तो या खाचीत घेतलाय. हा बघा, हे बघा आता हे कवर, हे बघ इथे दोन्ही बाजूला त्याला खास त्याला दिलेली आहे. त्याला पण जर असं बघून लावल्यावर ना, हे बघा बसलंय, ओके झालेलं आहे. तर मित्रांनो आपण मगाशी बघितलं पेट्रोल टाकल्याच्या नंतर या बलूनमध्ये बघा पेट्रोल आलेलं आहे आणि इथे खाली एक बटन दिसतंय बघा, नॉब, हे चॉक आहे बघा. तर तो आत्ता स्टार्ट करत असताना हा चॉक खाली करायचा आहे बघा असा, आणि पहिल्यांदा स्टार्ट करून घ्यायचं. आणि इथे बटन आहे बघा स्टार्ट, हे बघा इथे लिहिलं आहे स्टार्ट. हे मी बटन बरोबर स्टार्टवर ठेवलं आहे आणि आपण आता चालू करून बघूया. हे बघ, ही मागे इथे रस्सी दिली आहे, हे बघा ही रस्सी सावकाश तशी वडाची थोडी ताकद पण लावायला लागते. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, पहिल्यांदा चॉक दिल्याच्या नंतर अशी मशीन स्टार्ट करून घ्यायची आणि ते आपणच बंद अशी पडल्याच्या नंतर हा जो चॉक आहे तो असा रेग्युलर करायचा आणि आता दोरी मारल्याच्या नंतर मशीन चालू होणार, ते आपण बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघताय मशीनचा बेल्ट, त्याला इथे बघा हुक दिलाय, त्या हुकला मशीन अडकवायची. आता हा साधी पद्धत आहे बघा, हे असं आपण घेतला ना त्याला पुढे असं दिलाय बघा, अडकला, लॉक झालेला आहे. हे बघा ते मशीन अशी पद्धतीने अडकवायचे, हे बघा व्यवस्थित. तर मित्रांनो हे तुम्ही बघताय, हे मशीनचं काम करत असताना छोटे छोटे दगड आणि इतर कचरा वगैरे हा जोरान उडत असतो 10 ते 15 फुटापर्यंत. तर डोळ्याला किंवा आपल्या चेहऱ्यावर काही बसू नये म्हणून आम्ही एक हे बघा हेल्मेट टाईप आहे, तर हे जर असं व्यवस्थित हे केलं ना तर एकदम सुरक्षित. तर मित्रांनो आम्ही आत्ता बघा मशीन चालू करतोय.
इकडे मका गावतावाडी जवळ ना दाखव.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघताय आम्ही एका बाजूनं गवत मारायला सुरुवात केली आहे आणि हे बघा असं पद्धतीनं काम चाललेलं आहे बघा. हे बघा एवढा भाग आम्ही मारलाय. पूर्वी हे सगळं साफसफाईचं काम मित्रांनो हाती चालत होतं, पण आता दिवसेंदिवस गडी मजूर किंवा माणसं काम करणारी मिळेनाशी झाल्यामुळं हे अशा नवीन नवीन उपाययोजना आलेल्या आहेत आणि हे आता अशा पद्धतीनं मग कामं करावी लागत आहेत. बघा अजून इकडेचा भाग आहे ना, तो अजून गवताचा आमचा साफ करायचा आहे. तो संपूर्ण भाग साफ केल्याच्या नंतर आपण बघूया मग. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आता जवळजवळ 4 गुंठा इथे आमची जागा होती, तेवढी आम्ही असं गवत मारला इथे आणि पेट्रोल अर्धा लिटर टाकला होता बघा मित्रांनो. तर हे बघा एक 100 ml अजून पेट्रोल सुद्धा शिल्लक, म्हणजे कमी खर्चात काम होत आहे बघा. तर मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.